मशीन ओपन करा. गाडी का बरं नाही थांबवली? गाडी का बरं नाही थांबवली? गाडी थांबवली का बरं नाही? पुन्हा गाडी. मला एक सांगा, लोकल पत्र देऊ का तुम्हाला? मला मशीन मध्ये दाखवा, तिकीट निघत नाही. दाखव, दाखवा. मशीन ओपन करा. रोजचे नाटकं चालू आहे ते. ओपन करा मशीन. मशीन ओपन करा. तो स्टॉप नाही का करंजाडचा? मला दाखवा. जर ते विद्यार्थी हात दाखवू राहिले. मशीन ओपन करा. तर चूक कोणाची आहे? तुमची आहे का यांची, ड्रायव्हरची आहे? इकडे बघा. ठीक आहे, व्हिडिओ आता जाईल. चार वेळेस आवाज देऊ राहिलो, ते विद्यार्थी हात देऊ राहिले.